गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज स्वीटीला घेऊन जाणार आहे मी जिंतीला, त्यासाठी आलो आहे. ते जी सोळावा झाल्याच्या नंतर इथे जाते जे असतात ना, त्याच्यासाठी घेऊन जावं लागते 2-4 दिवसासाठी. तर माझ्याबरोबर नाना पण आहेत. स्वीटी तर येणारच आहे. नाना, ते एक सोळावा म्हणजे काय, एक मला प्रश्न पडला होता मला, म्हणजे युट्यूब फॅमिलीला काय असतं सोळावा?
सोळावा म्हणजे लग्न झाल्यानंतर तो सोळावा करावाच लागतो.
का?
काय ते कारण नाही, पण सोळावा करतात असं.
सोळा म्हणजे पूजा वगैरे घालतात घरामध्ये.
पूजा वगैरे घालतात.
नवीन लग्न झालंय, त्याची एक पूजा घालतात. तर मग तिथून पुढे त्यांचा संसार खरा चालू होतो. लग्न एक लग्न ही एक गोष्ट, पण सोळावा सगळ्यात महत्वाचा.
महत्वाचा, हा.
हा, सोळावा इम्पॉर्टंट आहे. सोळावा म्हणजे काय ते एक सांगा.
सोळावा म्हणजे लग्न झालेलं असतं का, त्याचं आपलं ती देवाची देवपूजा, ती सोळावा फिळावा तो करतात सोळावा.
हा, अहो, तीच विचारतोय, फिळावा पिळावा नका म्हणून. नक्की सोळावा हा पूजा कशासाठी?
सोळावा म्हणजे नवरा नवरी पूजाला बसावत्यात.
हा.
सत्यनारायण असतो, सत्यनारायणाची पूजा करतात.
हा, ते झाल्याच्या नंतर संसाराला सुरुवात होती.
संसाराला सुरुवात होती.
Very good.
हा.
Very good.
हा.
आणि आता हा?
पुढे त्यांचा आणा लागला.
<laughs> आता इथं शिदुरी बांधली. शिदुरी काय दिली? लड्डू दिलेले आहेत. तर ही एकदा शिदुरी आणि तिकडून येताना एकदा असते का? झाला परत आता शिदुरीचा विषय संपला, आता संपला. नको त्या शिदुरी पाय पुरली नाही आणि सुरली नाही म्हणायला काय.
कसं असं तसं असं पाणी कसं
याच्यात आहे काय वरती शिदुरी त्यात?
त्यात आणली, ह्यात भरली.
तर चला आता स्वीटीला वगैरे घेऊया. आणि पोपळजमध्ये थांबलेत. कोण थांबले? दाजी ताई तर गेले जिंतीला. वहिनी आहेत आणि पोर आहेत. कृष्णाचा हात पण थोडासा दुखतोय म्हणतोय, वहिनीचं पण दुखतोय लागलेला. तर चला जाऊ ह्यांना घेऊन आपण आवरूया. बसा चला.
आलो.
इथं अंडे ठेवले तर अंड्या बिंड्या बस चाल.
अंडे व्हायची.
नाहीतर निघा पिलं डायरेक्ट.
पण लगेच लगेच नाहीत निघत ती.
मांड्या घेऊन बसा. कृष्णाला खाया घेतलं तर
हा, बरं बरं.
गॅस दोरी.
घ्या, घ्या शिजून, घ्या.
चला सुटा सुटा, चला सुटायचंय आपल्याला.
येऊ का बाय?
हा हा, अलीकडं सारखं की आजी.
सरक की पण ती अंड्याचं घ्यायचं जरा जपून.
हा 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 ही शिदोरी सुटे पैसे द्या. ए सुटे अंडे की ग हातात. चला.
बरं बरं, कुठून आणली?
50 अंडे येत.
अयो, पण बोला लागतंय खाली, काय भानगड?
वला लागतंय म्हणजे काय, फुटलं बिटलं काय की एखादं?
पाणी अगं, ते कर खाली टाक, खाली काय करते, बोल झाले खराब होईल, टाक टाक निघल हा.
फुटलं बिटलं काय अंड?
नाही नाही, पाणी बघितलं मी.
पाणी का?
मांडीवर
हा हा हा. तर चला आता शिक बसलेत सगळेजण. 12 वाजून गेले. 12 वाजता निघायचं असं म्हणून थांबलो थांबलो थांबलो, अर्धा तास थांबलोया. मित्र कंपनी पण भेटले होते आमचे, हे वर्ग मित्र आहे मोहन. <laughs> आता खूप मोठा झाला तो. <laughs> तर चला, ए जाऊ का? एवढे बडे चला.
माहिती आहे ना?
हा नवरदेव या, जाऊ का दा? जाऊ करा. Bye bye. तर आता इथं आलोय केशवच्या घरी आणि आता इथून जायचंय पूजाला. वहिनी गेल्या का? इथं वहिनीला पण घेऊन जायचं गाडीवरती, गाडीत. आता नाना वगैरे चहा वगैरे पितील इथं आणि कृष्णाला पण अंडे उकडून देतो खायला, त्याने काही जास्त खाल्लं नाही. तर हे चला आण लवकर अंडे. तर आता अंडी वहिनी उकडायला लागली, तर तेवढंच थांब, पोळी खायची उकाडले, उकडच उकडच अंडे. कृष्णा पोळी खायची का उकडलेली खायची रे बाबू? पोळी का? बघू हात कसा झाला, दाखव. बरं वाटतं का आता तुला? राज चला चला, सरबत केलाय मस्तपैकी, सरबत पिऊन निघूया. आता इथं नाना आणि नाणे बसल्यात वहिनीला विचारत की नक्की कसं कसं काय काय झालं.
काय नाही खाल्लं तरी मास आणि अंडी खायची. माश्यात अंड्यात कॅन्सल, माश्यात तर लय सांगतात कॅन्सल आहे.
एक वेळेस चिकन नाही खाऊ पण मासं खाऊ.
हे चिकन खाऊच नाही.
चिकन नाही खायचं.
घुसगाट खाय.
चल की सुटे पूजा आवर की. सकाळ धरणं काय करत होती, आता जेवाय बसली. हा कृष्णा कुठे
सांगा तुमच्या.
बसले का सगळे? वहिनी पेशंट आहे, वहिनीला व्यवस्थित बसवा. वहिनी तुम्ही पण येताय काय?
नाही व.
नाही वय. पेशंटला व्यवस्थित बसवा गाड्या माग पुढं सरकून बारक्याचे सगळेजण. चला आता पुढं नाना कृष्णा पण बसलाय. आता जाऊ डायरेक्ट जिंतीला. चला फायनली पोचलो आपण ताईपाशी. पेशंट उतारले. चला उतारा टाकायला आले आहे. कोणावर पहिल्यांदा टाकते? माझ्यावर टाक. हा. दमाने धरू का? हे दरकित आहे वहिनीला. हा, कुठं कॉल मारत्याला बघ. चल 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 चल, इकडे इकडे हो, इथं येतो मी धरून ठेवलाय. हो हो, सरळ धरून ठेवलाय. हो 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 हो, लिंबाव दिसला का? हो हो, पिढ पिढ, इथं इथं इथं. हो हो हो, इथं लिंबा लिंबा. हो हो, लिंबावर दिसला का? दिसला का? कसा बघतोय तुला पिवड्या? कसा बघत होता का? कुठे गेला? कुठे गेला का? हो को इकडून आलाय. You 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 you, अरे अरे सरड्या कसा बघतोय? टुकुमुकू टुकुमुकू तुला टुकुमुकू बघतोय. टुकुमुकू टुकुमुकू बघतोय. अले अले सरड्या, हाय कर. सरड्याला कसा डोळा करतोय सरड, कसा डोळा करतोय.
वरती गेला गेला. पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो, टिपका टिपका पडायला पण लागलाय. हे बघा, काय उन्हाळा नक्की चालू आहे का पावसाळा चालू आहे ते समजा नाही. मास्टर मिक्सिंग होते. काय रे, कुठलं झाड तुटलंय? बर, तुझा हात बघ कसा आहे. आयुष्य पो तिकडं लय पाऊस पडतोय गोडा. हे बघा, इकडं पांढरं आहे आणि इकडं काळ आहे बघा. इकडं काळ आणि इकडं पांढरं. खतरनाक पाऊस आहे गड्या. पाऊस पडतोय बाबू, चल आतमध्ये. पाऊस आला रे मित्रांनो शेवटी बघा. एवढे पाऊस पाऊस, चल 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 आतमध्ये पडशील. कृष्णा कुठे? कृष्णा कुठे? कृष्णा दादा आहे का घरात? बघ जा, जा पावसात भिजून ये दादाने. छत्री घेऊन वाढू झालं उभा राहिले ते.
आतमध्ये पाऊस लागतोय.
भिजला का? आणलं का वहिनीला? का कुत्र तुडावलं काय नाही? कुत्र तुडावलं? दाजी आणली का बाटली ह्याची? इथं चालल्यात फॅमिलीच्या गप्पा लहानपणीच्या. लहानपणी आम्ही काय काय वगैरे गोष्टी केलेल्या. ह्या राधा एवढा मी होतो, ताय होती त्यावेळेसच्या गप्पा चालल्या. तर म्हणजे 20 वर्षापूर्वीच्या, 20-25 वर्षापूर्वीच्या, कसं कसं काय काय वगैरे. बराच वेळ झाला, तासभर बसले. आता संध्याकाळचे 6 वाजल्यात, आता निघायचं आहे आम्हाला बारामतीला. बराच वेळ झाला. तर चला ए पूजा, चल ना कपडे टाक, चला चल शंभू, चल माईक टाक. हा, चला. ऊ. ए, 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 ए. कुत्र्याने ओळखले मला. चला सुटा.
मामा 2-4 दिवस झाले गेली, तुम्ही काय येड्यावानी करताय?
लय बारकी नवरी दिसते पण.
अरे हिला मी काय म्हणलं, बायाच्या अनरिटर्न शर्ट ठेवलाय तेवढा ती मग ती मला काय माहिती आता. म्हणलं अगं तू 2-4 दिवसच झालं गेलेली, अजून 8 दिवस पण नाही झालं, सगळं जागच्या जागेवरच आहे.
हा होय.
थोडं कोणती आहे की प्रियंका गेला कुत्रा म्हणले रे,
मी कधी ठेवलंय तेव्हा?
<laughs>
तर त्याला त्या पिल्याला म्हणते कुत्रा हे.
मग त्याला काय म्हणाय पाहिजे तुझ्या
मग काय म्हणायचं
आहे का? म्हणजे माझं कोण ऐकूनच घेत नाही, म्हणजे माझाच अपमान करते ते, बघितलं असंच करते ते.
कलेक्टर?
तुला, काय म्हणायचंय?
म्हणून मी सांगत ना, ते ह्याला कुत्रा म्हणली.
मग काय म्हणायचं त्याला?
काय का काय आता ती फॅमिली मेंबर आहेत की आपल्या पण घरातलं काहीतरी मोठ्या म्हणली ही कुत्रा आहे.
गाडीचे हाल तर लय बेकार झाले बाबा या पावसामुळे. हे बघा, तर गाडी शोरूमला लावायची तसं पण थोडंसं एसीचं काम अजून क्लिअर नाही झालेलं, कारण इथं पाणी गळतंय हा. आणि गाडी वॉशिंग पण करायची. सो चला आता जाऊया बारामतीला. ए चला रे.
का बस.
ए दे चप्पल तुला, गेले की घेतो बारामतीत गेले की घेतो. आता काय गाडी काय करणार आहे बसून? हो मला दे. ए पिवड्या, तू काय गाडी चालवते का?
डिस्क्याव.
हा नको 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 बाबू, नको नको.
डिस्क्याव. सकाळी बाहेर करत होते गोळी मारल्या.
हा तू बस की.
नाही काय सगळ्यांचं चाललंय.
बसा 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 बसा, चला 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 जायचंय.
तुला त्या दिवशी पप्पांनी बूट घेतला का नाही?
हा चल एक घेतो चप्पल तुला, चल जसली पाहिजे तसली चल.
हाताला लागून देऊ नको.
सीता बघा.
हा, हा, हा.
कोणाचा तरी.
फायनली बारामतीमध्ये पोचलोय आणि आता येताना आम्ही बाबा बटाटे चिप्स आणि वडापाव घेतले होते, पण त्यांनी काय पोट भरलं नाही, त्याच्यामुळं मी ताक आणलंय. म्हणलं ताकाची थोडीशी कढी करावी, कढी आणि भाकर वगैरे चोरून खा म्हणजे पोट भरल. जेवण करतो आणि झोपतो. फ्रीजमध्ये काय आहे का खायला बघूया. फ्रीजमध्ये काय नाही, अंडे आहेत फक्त. कृष्ण आणि पिहू तर झोपलेत. कृष्णाचा हात, हात, कृष्ण हात दुखतोय का रे बाबू? थोडा दुखतोय, थोडा दुखतोय. हा, नाही दुखत? बरं, तुला चल चल, दूध आणलंय तुला, गरम करून पाजतो, चल. हं? चल बाबू, पिऊ झोप, उठ उठ, झोपशील, खाऊन झोप थोडंसं, चल.